लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक या ठिकाणी मंगळवारी तीस जुलैच्या मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत पारेगाव गावातील निमोन रस्त्यालगत असणाऱ्या ज्ञानेश्वर रामभाऊ गडाख यांच्या मालकीचं यश जनरल स्टोअर हे दुकान फोडलं आणि घरफोडीही केली आहे. दुकानामध्ये असणारे कोल्ड्रिंक्स, किराणा बाजार यांची चोरी करून घरातही उचकापाचक करत सोन्याचे दागिने, दुकानातील काही रोख रक्कम चोरून नेली. यात त्यांचा लाखो रुपयांचा ऐवज चोरीला गेला. तर तेथूनच जवळ असणाऱ्या सोमनाथ सकाहारी गडाख यांच्या घरावर या चोरट्यांनी मोर्चा वळवत त्यांच्या घरामध्ये असणारे दोन तोळे सोने, चार हजार रुपये रोकड ही चोरून नेली आहे. तर देवाच्या रोडला राहणारे शेतकरी सुभाष विठ्ठल सोनवणे यांना मार्केटमधून मिळालेल्या भोपळ्याच्या पट्टीची पंचवीस हजार रुपये रोख रक्कम, एक तोळे सोनं, किराणा बाजार असा ऐवज चोरट्यांनी चोरून पोबारा केला. रतनबाई एकनाथ गडाख यांच्या घरी देखील चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्या ठिकाणी काहीच मिळालं नाही. तर या चोरीच्या घटनेमुळे पारेगाव बुद्रुक परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
रात्री पारेगाव बुद्रुक येथे रात्री एकच्या आसपास ज्ञानेश्वर गडाख यांच्या जनरल स्टोअर व किराणा दुकानात चोरी झाली. त्यांच्या स्टोअर रूमचे कडी कुलूप तोडून तेथून सा सिगारेट, तंबाखू असं साहित्य, घरातलं दरवाजा तोडून तिथून सोनं, एक तोळ्याच्या आसपास सोनं व वीस पंचवीस हजार रुपयाचा रोख रक्कम असा ऐवज चोरीला गेला. तसेच त्यांच्याच शेजारी असणारे सोमनाथ गडाख यांच्या इथून कानातले, नाकातले आणि गळ्यातली पोत असे मिळून दोन तोळ्याच्या आसपास सोनं, चार हजार रुपये रोख व इतर किरकोळ साहित्य असं दीड लाखाच्या आसपास चोरी झाली. त्यानंतर त्यांच्याच शेजारी आसपासच शे दोन शंभर एक मीटरवर सुभाष सोनवणे यांच्या घरून कानातले, नाकातले असं थोडंफार सोनं, भोपळा विकून आलेल्या पट्ट्या, किराणा माल घरी भरलेला, असं त्यांचं पण पंचवीस तीस हजार चाळीस हजाराच्या आसपास चोरी झाली. त्याच्या शेजारी एक म्हातारी होती, पण तिच्याकडं घर उचकलं, पण तिच्याकडं काही सापडलं नाही, रत्नाबाई गडाख म्हणून. तर असं या रात्री पारेगावमध्ये चोरी झालेली आहे. तर पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन गावात पेट्रोलिंग वाढवणं गरजेचं आहे. जे लोक सध्या दुष्काळामुळं किंवा उपजीविकेचं साधन म्हणून काही त्यांच्याकडे हे नाही, असे लोक चोऱ्या करण्याची दाट शक्यता आहे. अशा लोकांचा पोलीस प्रशासनाने बंदोबस्त केला पाहिजे आणि पेट्रोलिंग वाढवून शेजारच्या आसपासच्या गावांचे किंवा आमच्या गावात हे दोन ठिकाणी सी सी टी व्ही ते चेक करून योग्य ती कारवाई चोरट्यांवर केली पाहिजे, अशी ग्रामस्थांच्या वतीने आमची विनंती आहे.
आज रात्री पारेगाव बुद्रुकमध्ये दोन ते चार ठिकाणी चोरट्यांनी घरफोड्या केलेल्या आहे. तर साधारण प्रत्येक घरामध्ये कोणाचा लाखाचा माल गेला असेल, कोणाचा चाळीस पन्नास हजाराचा गेला असेल, अशा ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहे. आणि ह्या चोरी झालेल्यामध्ये जे कोण दरोडेखोर असतील त्यांचा त्वरित प्रशासनानं तपास लावावा आणि जे दिवसेंदिवस इथून पुढे जे असं होईल त्याच्यावर चांगल्या प्रकारे बंदी आली पाहिजे. कारण हा एक दुष्काळ पट्टा आहे, लोक रोजराजी करून उपजीविका जगतात आणि त्यांच्यावर जर असा घाला येत असेल तर ते खूप चिंताजनक गोष्ट आहे. तरी शासनानं याच्यावर कडक कारवाई करून दरोडेखोर जातीने लक्ष घालून त्यांचा तपासच लावला पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे.
रोकड गेली काही वीस पंचवीस हजारच्या आसपास, काही दागिने गेले, काही किरकोळ माल गेला, किराणा
हां.
हलका माल, काही कोल्ड्रिंक्स वगैरे,
किती प हां.
सिगारेट सिगारेट गाई शक्ती चोरी झाली.
कितीपर्यंत रक्कम असेल अंदाजे त्याची?
रोकड वीस ते पंचवीस हजारच्या आसपास.
कॅश किती होती त्याच्यात? कॅश किती आणि व हे किती सोनं नाणं किती गेलं असा अंदाज?
सोनं नाणं एक तोळ्याच्या आत.
हां, आणि हे कॅशमध्ये किती होते?
कॅश वीस ते पंचवीस हजार.
हां, कधी?
रात्री एकच्या सुमारास.
काही काही नेलं आहे नेमकं चोरून?
रोकड वीस पंचवीसच्या हजार आसपास.
हां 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 त्याच्यात काय काय वस्तू होते?
दागी दागिने काही, किराणा किराणा माल,
दागे हां. अजून काय उचकापाचक केली?
काही उचकपाचक झाली आणि पैसे गेले रोकड,
हां.
काही दागिने गेले.
तर आमच्या तिथून किराणा बाजार, पोरांचे लहानले वस्तू आणि तीन चार पट्ट्या आपल्या भोपळ्याचे आलेले पैसे, असे माझे पाच पंचवीस हजार रुपये नुकसान झाले.
किती वाजता घडली असेल ती घटना?
अं, एकच्या सव्वाच्या आसपास.
रात्री का?
हो.
एक पोत गेली, नाकातलं गेलं, कानातलं गेलं, रोख रक्कम चार हजार रुपये.
किती लाखाचं होतं सगळं रक्कम अंदाजे?
अंदाजे दीड लाखाच्या आसपास.
हां, आणि कधी झाली ही घटना?
रात्री एक ते चारच्या दरम्यान झाली.
चोरट्यांनी चोरी करताना स्प्रे मारल्यामुळे अनेकांना जागच आली नाही. ही घटना सकाळी उघडकीस आली. चोरट्यांनी मारलेल्या स्प्रेमुळे अनेकांना सकाळी उठल्यानंतर उलट्यांचा त्रास झाला. त्यामुळे अशा प्रकारच्या चोरीच्या घटना घडल्यामुळे ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. पोलिसांनी या घटनेमध्ये तात्काळ लक्ष घालून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पारेगाव बुद्रुक गावचे सामाजिक कार्यकर्ते गणेश गडाख, सामाजिक कार्यकर्ते सावित्रा गडाख यांसह नागरिकांनी केली आहे. तर तालुका पोलिसांनी रात्रीच्या वेळेस गावात गस्त घालावी अशी देखील मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Paregaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.